आता वाजले आहेत सकाळचे 10 आणि मी जस्ट आंघोळ केली आहे आणि आज मला vlog बनवायचा होता म्हणून बाकीची सगळी कामं अशीच ठेवलेत, काही उरकलेलं नाही आहे. हा आहे माझ्या बाहेरचा असा व्ह्यू.
हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तर अशी सकाळची वेळ आहे, आज रविवार आहे आणि चतुर्थी पण. तर म्हटलं आज हा vlog तुमच्यासोबत माझा routine शेअर करावा. तर पहिला तर झाडू मारून घेते. आंघोळ झालेली आहे सकाळी बरं का, आंघोळीच्या अगोदरच हे कामं होतात रोजच्या रोज, पण आज मला vlog बनवायचा होता. अगोदरच जर मी म्हणजे कामं करून घेतली असती तर vlogमध्ये मी काय दाखवलं असतं नाही का, म्हणून. आणि तुमच्यापैकीच बऱ्याच जणांनी मला सांगितलं होतं कमेंटमध्ये की ताई vlog बनवा, डेली routine शेअर करा, काही जणांनी बरं का. तर तुम्ही जर एवढे इंटरेस्टेड असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आणि जर तुम्ही खरंच तुम्हाला हे माझे व्हिडिओ आवडत असतील तर मग मी रोजच्या रोज vlog बनवायला सुरुवात करेल. सो झाडू मारून झालं, इकडे दिवाबत्ती करून घेते. ही अशी छानशी माझी तुळस आहे, एकदम फ्रेश. आणि बाहेरच्या बाजूला जांभळाचं झाड आहे, जांभळं लागले तिकडे बरं का, कच्ची आहेत थोडीशी, थोड्या दिवसांनी पिकतील आणि जुगाड करून ते पण आहे ना काठीने असे आतमध्ये काढून घेणार आहे जांभळं, कारण बाहेर खूप महाग भेटतात, 100ला पाव किलो वगैरे. तर त्यापेक्षा मी जुगाड करून इथल्या इथं जांभळं काढून घेते खायला. अजून वेळ आहे त्याला, आत्ता लागायला सुरुवात झाली आहे, म्हणजे पिकायला सुरुवात झालेत. चला तर मग आता मी आवरून घेते माझा बेड. एक महिन्यापासून हा बेडशीट आवरलं नव्हतं, काढलं नव्हतं आणि तसं इकडे झोपत पण नाही, खालीच अंथरूण टाकून झोपत असते मी.
आणि मला एक्साइटमेंट होती बरं का नवीन नवीन बेडशीट टाकायची. हा बेडशीट मी पहिल्यांदाच टाकते यावर. बऱ्याच दिवसापासून मी हे
ऑर्डर करून ठेवली होती. कॉटनचा आहे, प्युअर कॉटनचा, छान आहे आणि खूप कमी किमतीत पण घेतलं बरं का. मस्त असा बेडशीट इकडे मी अंथरून टाकते. मला थोडंसं जड जातो, म्हणजे जड जातो म्हणजे काय बोलतात ह्याला, की मला जमत नाही लवकर व्यवस्थित बेडशीट अंथरायला. इकडे एकदा जावा, तिकडे एकदा जावा, त्यात ती हलकीवाली गादी आहे बॉक्सवाली, त्यामुळे ते नेहमी प्रत्येक चौ बाजूने अंथरून टाकावं लागतो. सो कसंबसं झालंय माझं. आणि आता इकडे उशीचे कवर. तसं बघायला गेलं की सकाळ सकाळी मला चाय वगैरे प्यायची सवय नाही, कॉफी किंवा चाय म्हणा. मी आंघोळीच्या अगोदर एक ग्लास पाणी पिते आणि मग काय खायला प्यायला नसलं तरी पण काय प्रॉब्लेम नाही. खायला लागतो यार, भूक लागते, पण आज व्हिडिओ बनवायचा ना, एक एक कामं करत करत मग विचार केला की मी खाईल म्हणून. तर बेडशीट असं टाकून झालेलं आहे माझं. आणि थोड्या वेळासाठी मी ब्रेक घेतला होता मध्ये, एक मॅगी बनवून खाल्लेला, झाली माझी खाऊन मॅगी बनवून, ती तुम्हाला दाखवली नाही मी पण. चला आता हा बाकीचा पसारा आवरून घेते एकदम व्यवस्थित.
तर हे काढलेलं बेडशीट वगैरे आता हे भिजवून ठेवावं लागेल, नंतर धुवायला इझी जातो, पूर्ण राड निघते त्यातून. ही गुढीसाठी उभं करायला काठी घेतली होती, तर हिचा पण ठिकाणा लावते. रविवारच असतो घर चकाचक करायला, बाकी दिवशी तर इकडे तिकडे बिखरलेलंच असतो सामान. आणि जेवढं घर आपण स्वच्छ ठेवतो तेवढं मन पण प्रसन्न वाटतो. तर चला आता माझा नेक्स्ट दौरा आहे माझ्या किचनमध्ये. इकडे रवाना झाली आणि मध्ये मध्ये कॅमेऱ्यात बघायची जरा सवय आहे मला, कशी दिसते, व्यवस्थित दिसते की नाही असं असते ना थोडीशी मुलींना, तर तसंच माझं पण. तर पहिला शेगडी घासून घेते स्वच्छ. हा नारळ आहे नाशिकमधून घेतलेला प्रसाद, त्याचा आता बनवायचं काहीतरी गोडधोड. आणि 2 दिवस झालं तेल असंच पॅकेटात आहे, किटली घासली नव्हती तेलाची, तर मग रात्री घासली आहे स्वच्छ किटली आणि सुकवून ठेवली होती. त्यामध्ये हे तेल ओतून काढते आता. येस, पूर्ण वितळून तेल काढलंय आणि आता ह्याला ठेवून टाकते साईडला. जेवढं मला रिकामं रिकामं असतो ना ओटा म्हणा किंवा अख्खं घर, मला पूर्ण असं खुल्ला खुल्ला आवडतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं किचन खूप छोटं आहे, म्हणजे एकच माणूस तिथे उभं राहू शकतो, का उभं राहून काम करू शकतो. उभं राहायला तर 3-4 पण उभं राहतील, पण खूप छोटा असा किचन आहे. आणि घरांची ज्या रूम आहेत त्या पण खूप छोट्या छोट्या आहेत. तर पहिला तर शेगडी पूर्ण घासून क्लीन करून घेते. एक आठवड्यापासून त्याच्यावरती चिकट जमा झालाय, कारण एक आठवड्यामधून मी 2 ते 3 दिवसच जेवण बनवलंय, ते पण माझ्या मैत्रिणी इकडे आल्यावरती एक टाइम. आणि सकाळी कधी कधी नाश्ता बनवलाय, चाय बनवले 2 टाइम, त्यांना चाय प्यायला लागतो. मी एकटीच अशी मुलगी आहे, मला असं वाटते की मला चाय नाही आवडत सकाळ सकाळी प्यायला. चहा किंवा कॉफी पण नाही पीत. डायरेक्ट रात्री काहीतरी भिजायला टाकते, बदाम, मनुके वगैरे, मग ते खाऊन पाणी पित असते. हां, झालं, बघून घे आता तू कॅमेऱ्यात. <laughs> हा ना, जसं की लय सुंदर आहे. <laughs> आणि इकडे शेगडी घासून झाली, त्या शेगडीचे भांडी पण झालेत घासून, तर लावून घेते पूर्ण.
आज मला कळते मी
ब्लॉग बनवताना की जे डेली vlog शेअर करतात त्यांचं routine सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंतचं केवढं कठीण आहे बाबा हे व्हिडिओ बनवायचं खरोखर. ते माझं जे Moody and foodie recipe channel आहे ना, मी त्याच्यावर जेवढं बनवून टाकते तिथेच मला असं वाटतं की किती एडिट करावा लागतो, किती म्हणजे स्टँड एकदा इकडनं तिकडनं ठेवावा लागतो, त्यात मोबाईल हलला की व्यवस्थित म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतो, ते पण दोन्ही सांभाळून बरं का, जॉब, घर आणि त्यात डेली vlog बनवणं, तो पण पूर्ण दिवसभराचा routine शेअर करणं खूप मोठी गोष्ट आहे. काही काही लोकांचे 25-30 मिनटं, अर्धा तासाचे पूर्ण असे व्लॉग्स असतात.
तर काही हरकत नाही. तुम्हाला पण माझे vlog बघायला आवडत असतील, इच्छा असेल, मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी शेअर करायला ट्राय करेन रोजची माझी routine. आणि ऑलमोस्ट भांडी ओटा क्लीन करून झाला आहे. इकडे आता मी छान लादी पुसून घेते.
बरीच काम झालेली आहेत माझी, कपडे धुवायचे बाकी आहेत. तर आता पोटामध्ये भूक पण लागली आहे आणि संध्याकाळ झालाय, मी खूप टाइमपास केलाय आणि कामं पण केलेत, झोपून उठली आहे थोडीशी आणि एक मूवी पण बघितलाय. आणि चला आता मी निघते वडापाव आणायला, कारण खूप भूक लागली आहे पोटामध्ये मला.
तर चावी घेतली आहे, डोर लॉक केलेला आहे. चला आता सर्वप्रथम मी जाणार श्री सिद्धिविनायकाच्या मंदिरामध्ये, गणपती बाप्पांच्या. आज विनायक आपले गणेश बाप्पांची चतुर्थी आहे, तर मी नमस्कार करेल, पहिल्यांदा तरी मंदिरालाच जाईल. आणि इथून सरळ आमचं एक जवळच माझ्या घराच्या खाली उतरलं की मंडई आहे, भाजी मंडई. हे बघा इकडे पुढच्या बाजूला सर्व मंडई स्टार्ट होते. आज रविवार असल्यामुळं पूर्ण मंडई भरलेली असते भरगच्च. तर मला तिकडे एवढा व्हिडिओ नाही चालू ठेवता येणार. आणि हे आहे माझ्या गणपती बाप्पांचं मंदिर. तर आता इथे आहे ना भजन कीर्तन सर्व सुरू आहे बरं का, अभंग खूप छान वाटत होतं. तर इथे गेल्यावर मी बंद केलं होता कॅमेरा आणि छान दर्शन घेतलं मी, मस्त फेऱ्या मारल्या, पाया पडली आणि परत आली. आता जाता जाता खरेदी करणार. सो पहिला तर मी आंबे घेतले 1 किलो. इकडे अक्षय बारामतीमध्ये बसून रोज आंबे खातोय आणि मी म्हणजे आंबा नाही खात, म्हणून मग मी आंबे घेतले. पाणीपुरी खाऊन इकडेच जाती मस्त अशी गरम गरम रगडावाली ह्या ठेलेवाल्याची पाणीपुरी खायला खूप आवडते मला. आणि मला ती शेवटी दिलेली सुखापुरी, ती पण मी 2-2 खाल्ली. आणि वडा घेते आता मी पार्सल. आणि यांच्याकडे ना गरम गरम बटाटा भजी पण इकडे रेडी होती बरं का. तर मग मी एक प्लेट बटाटा भजी पण घेतली आणि एक वडापाव पार्सल घेतला. तर आज तर मी जेवण बनवणार नाही. मग आता मी निघते घरी आणि पहिला तर मी वडापाव खायला घेणार. पाणीपुरी खाल्ली होती म्हणून एवढी भूक नाही, पण आता हे आणलंय तर गरम गरमच छान वाटतो. सो मी घरी आले परत आणि ही भजी आहे, मिरची पण आवडते मला तिखट. <laughs> आणि या वडापाव खायला तुम्ही पण.
म्हणाल किती हावरट सारखी खाते. काय करू, जेवण नाही बनवलं ना दिवसभरात, रविवार आहे म्हणून. त्यात व्हिडिओ बनवत बनवत मग करायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो बरं का. आई रियालिटी आहे. लोक 5 मिनिटात बऱ्याच गोष्टी दाखवत असतील, पण असं काही नसतो होत. मेहनत मेहनत असते आणि खूप वेळ लागतोच त्याला. कसा झालाय माझा हुलिया? सो झालाय खाऊन. इकडे माझे कपडे राहिले होते धुवायचे, तर असे मी बादली भरून कपडे धुतलेत स्वच्छ. आता धुताना वेगळे कपडे घातले होते, ते भिजलेत, परत तेच कपडे घातले मी दुसरेवाले, म्हणजे आधीचे सकाळचे. आणि हा माझा कपडे सुकवायचा स्टँड आहे. एक बकेट ह्याच्यावरती कपडे मावतात, बाकीचे मोठे मोठे जे होते ते मी बाहेर टाकलेत, जसं की बेडशीट वगैरे बाहेर म्हणजे खिडकीमध्ये, जिकडे मी दांडी आणि एक ऑलरेडी रस्सी बांधलेली होती तिथे. तर हे माझे कपडे पण आज झालेत बरं का धुवून, म्हणजे ऑलमोस्ट सगळं काम झालंय, फक्त जेवण नाही बनवले मी आज. तर सुट्टी म्हणजे रविवार फक्त म्हणायलाच असते. आता 9 वाजलेत रात्रीचे ना, मी आता TV बघणार काही नाही. जो हा मी vlog बनवला आहे ना त्याला मी एडिट करणार अर्धावट आणि दुसऱ्या दिवशी अपलोड करणार सोमवारी. तर माझे vlog जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर मला कमेंट करून सांगा, एक लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर. आणि हो, शेअर करायला विसरू नका तुमच्या प्रियजनांसोबत. तर हे कपडे झाले एवढे सुकवून, तर मी आंबे खाणार आहे, जे मी आज मार्केटमधून आंबे घेऊन आले होते. खूप कपडे आहेत यार, लवकर होत पण नाहीत, एकावर एक टाकावे लागतात, पुरत नाही स्टँडवर, कारण आठवड्यातून एकदाच कपडे धुते मी. दिवसभर जॉबमध्ये असते, जाताना आल्यावरती पण काम असतात, तर त्यामुळे ना कपडे मी आठवड्यातून एकदाच धुते. आणि आंबा आहे ना, मला हे असं चोखून खाल्ल्याशिवाय आंबा खाल्ल्यासारखं वाटतच नाही. असे मजे घेऊन घेऊन मी ते आंबे खाते. खूप आवडतात आंबे मला. वाव, मस्त आणि गोड आंबा आहे हा, काही हरकत नाही. भूक लागली तेवढी. <laughs> तर मी असे 3 आंबे खाल्लेत एकाच वेळेस. हा असा माझा पहिलाच vlog होता, पहिलाच दिवसाचा असं routine मी शेअर केले तुमच्यासोबत अर्धवट, काही गोष्टी हाईड केलेत बरं का. तर व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप मनापासून आभारी आहे. आणि अजून तुम्हाला कोणत्या गोष्टीवर व्हिडिओ बघायचा आहे मला कमेंट करून सांगा, मी बनवते. Thank you.